भारतीय जनता पक्षाचे संघटन पर्व सध्या सुरू आहे. त्याला अनुसरून पनवेल तालुक्यातील नेरे मंडळ अध्यक्षपदी भूपेंद्र पाटील, तळोजा मंडळ अध्यक्षपदी दिनेश खानावकर, नवीन पनवेल मंडळ अध्यक्षपदी दशरथ म्हात्रे, खारघर मंडळ अध्यक्षपदी प्रवीण पाटील, पनवेल शहर मंडळ अध्यक्षपदी सुमित झुंजारराव, कळंबोली मंडळ अध्यक्षपदी अमर पाटील, कामोठे मंडळ अध्यक्षपदी विकास घरत, तसेच उरण विधानसभा मतदारसंघातील उलवे मंडळ अध्यक्षपदी रुपेश धुमाळ, कर्नाळा मंडळ अध्यक्षपदी मंगेश वाकडीकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यानिमित्त सर्व नवनियुक्त अध्यक्षांचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा देत पक्ष संघटनेने दिलेली जबाबदारी यशस्वीपणे पार पाडा असे आवाहन केले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितले की भारतीय जनता पार्टी सध्या संपूर्ण देशभरात पक्ष संघटनात्मक बळकटीसाठी मंडळ अध्यक्षांच्या नियुक्त्या करत आहे. ही प्रक्रिया विविध राज्यांमध्ये वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये सुरू आहे. त्याप्रमाणे भाजपने मंडळ आणि जिल्हा अध्यक्षांच्या नियुक्तीसाठी वयमर्यादा निश्चित केली आहे. मंडळ अध्यक्षांसाठी वयमर्यादा पस्तीस ते पंचेचाळीस वर्षे तर जिल्हाध्यक्षांसाठी पंचेचाळीस ते साठ वर्षे निश्चित करण्यात आली आहे. ही पावले पक्षात तरुण नेतृत्वाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि संघटनात्मक कार्यक्षमता वाढवण्यासाठी उचलण्यात आली आहेत. त्या अनुषंगाने तालुका मंडळ अध्यक्षांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या असल्याचे सांगितले. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, माजी शहराध्यक्ष अनिल भगत, माजी उपमहापौर सीताताई पाटील, माजी नगरसेवक एकनाथ गायकवाड, माजी नगरसेवक नरेश ठाकूर, प्रभाकर बहिरा, कळंबोली माजी अध्यक्ष रविनाथ पाटील, विजय पाटील, कृष्णा पाटील, सतीश पाटील, प्रकाश खैरे, रुपेश नागवेकर, केदार भगत, किशोर चौतमल, रोनक शेट्टे, प्रशांत शेट्टे, भीमराव पवार, प्रवीण मोरबाळे, संदीप पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
छोटा असू दे, वयस्कर असू दे, त्या प्रत्येकाचं आपल्या मनात स्थान आहे, हृदयात स्थान आहे आणि आपल्या दृष्टिकोनातून घरामध्ये त्यांनी काहीतरी जबाबदारी सांभाळलेली आहे. तसं भाजप हे आपला जो परिवार आहे, घर आहे, तर याच्यामध्ये प्रत्येकाची उपयुक्तता आहे आणि त्यामुळे जुन्या बॉडीमधले जे सगळी मंडळी आहेत, उलट त्यांच्यापेक्षा तरुण मंडळी आता अध्यक्ष झाली तर तरी सुद्धा त्यांना सुद्धा आपल्याला विनंती करावी लागणार आहे आणि त्यांना या आपल्या मंडळाच्या बॉडीमध्ये, जिल्ह्याच्या बॉडीमध्ये घ्यावं लागणार. आणि जिल्ह्याची बॉडी आता काही फार मोठी पक्ष होऊ देणार नाही. त्या जिल्ह्याच्या बॉडीमध्ये कोण कोण जाऊ शकतात? मग तालुक्याचा अध्यक्ष झाला, मग आता तालुक्याचा अध्यक्ष झाला किंवा तालुक्याचा आधी सरचिटणीस होता, मग आता त्याला जिल्ह्यावरती घेऊन जा असं सांगणारे बरेच जण कदाचित भेटतील किंवा मला माझी टीम नवीन घेऊ द्या. सगळी नवीन टीम काही तुम्हाला घेता येणार नाही. नवं जुनं असं कॉम्बिनेशन करून आपल्याला हे काम अजून आपलं वाढवायचं आहे, अधिक लोकांपर्यंत जायचं आहे. शहरी भागामध्ये तर रुपेश आपल्याला बिल्डिंग प्रमुख, सेक्टर प्रमुख या ज्या रचना आपण आधी केलेल्या आहेत, हे शक्ती केंद्र प्रमुखांच्या बरोबर सेक्टर प्रमुख आणि तुमचे बूथ अध्यक्षांच्या बरोबरीनं बिल्डिंग प्रमुख यांना प्रत्येक कामामध्ये कसं इन्व्हॉल्व करता येईल याचा विचार हा आपल्याला केला पाहिजे.
भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये जेवढी मतं मिळवली तेवढे सगळे आपण सदस्य केले आहेत. त्याच्यामुळे आपली जी पक्षाची ताकद जी आहे ही ताकद ही सर्व बाकीच्या पक्षांनाही थोडंसं टेन्शन देणारीच आहे. त्याच्यामुळे आता सगळे जे मंडल अध्यक्ष झालेत त्यांच्या सगळ्या याच्या पुढच्या तीन चार दिवसामध्ये त्यांच्या सगळ्या कार्यकारिण्या होतील, जिल्ह्याची कार्यकारिणी होतील, या सगळ्यांच्या मार्फत आपल्याला पुन्हा एकदा पुढच्या सगळ्या काळामध्ये येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, जसं लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आपण जे यश मिळवलं तसंच यश पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, पनवेल महानगरपालिका असेल, या सगळ्यांमध्ये या आपल्या या सगळे संघटनेच्या जोरावर आपल्याला सगळ्यांना मिळवायचं आहे. त्याच्यामुळे नवनिर्वाचित अध्यक्षांना मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो, त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आता उद्यापासून परवापासून तुम्हाला चार्ट येणं, तुम्हाला कार्यक्रम येणं हे सगळं चालू होईल, पण आपण चांगली टीम या पुढच्या आठवड्यामध्ये बांधायची आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपलं पुढचं सगळ्यांनी काम करायचं आहे. पनवेल विधानसभेचं माध्यमांनी अरुण शेठ भगत साहेबांची आमची चर्चा झाली की अरुण शेठ भगत साहेबांना आता सातच्या सात मंडलांवर लक्ष ठेवायला लागणार आहे. त्याच्यामुळे सातही मंडल अध्यक्षांच्याकडे जाऊन प्रवास करणं आणि त्यांनी अरुण शेठ भगत साहेब असतील, नितीन भैया असतील, परेशजी असतील, या सगळ्यांबरोबर चर्चा करून आपले इथे कसे कार्यक्रम राबवायचे, कसं काय करायचं, या सगळ्याचं आपण चर्चा करू आणि त्याच्यासाठी तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.